लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धू आणि भावना सगळ्यांच्या पाया पडण्यासाठी पुढे जातात. त्यावेळेस आजी उठून निघून जाते, मागोमाग संपतराव, त्यानंतर सिंचना आणि निलांबरी सुद्धा निघून जाते. त्यानंतर आता आई रेणुकाच फक्त थांबलेली असते. सिद्धू म्हणतो की आई तू तरी जाऊ नकोस. त्यानंतर रेणुका म्हणते की मी तुला सुखी राहा असा खोटा आशीर्वाद तर देऊ शकत नाही, कारण की तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या आयुष्यामध्ये हे दुःख घेऊन आलेलं आहेस, त्याच्यामुळं मी तुला असा आशीर्वाद देऊ शकत नाही. आणि मग रेणुकासुद्धा तिथून रागारागाने निघून जाते. त्यानंतर आता लक्ष्मीपूजन ही एक प्रथा असते, त्यासाठी गुरुजी आलेले असतात. त्यासाठी सिद्धूचे मित्र आणि सिद्धूने पूर्ण तयारी केलेली असते. भावना आणि सिद्धू पूजेला बसायला तयार झालेले असतात. सिद्धू सगळ्यांना म्हणतो की निदान लक्ष्मीपूजन सुरू होणार आहे, त्यासाठी तरी तुम्ही इथे येऊन बसावं, सगळी तयारी झालेली आहे. आणि मग एक एक करून सगळेजण येऊन हॉलमध्ये बसतात. सिद्धू आणि भावना लक्ष्मीपूजन अगदी जोरदार करत असतात. गुरुजी त्यांना सूचना करत असतात. त्यानंतर गुरुजी पुढे म्हणतात की या तुमच्या आयुष्यात आलेल्या आणि या घराच्या लक्ष्मी आहेत, तर त्या लक्ष्मीचे पाय धुवायला एखाद्या सुवासिनीने पुढे यायचं आहे. परंतु घरातल्या कोणतीही सुवासीन बाई भावनाचे पाय धुवायला तयार नसते. रेणुका म्हणते की आम्ही हिला सून मानतच नाही, त्याच्यामुळं आम्ही हिचे पाय अजिबात धुणार नाही. त्यानंतर मात्र सिद्धू म्हणतो की भावना मॅडम माझ्या आयुष्यात लक्ष्मीच्या पावलांनीच आलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचे पाय मीच धुणार. आणि मग सिद्धू अगदी प्रेमाने भावनाचे पाय धुतो आणि हे पाहून आजी म्हणते की हा मुलगा आपल्या घराण्याची सगळी इज्जत काढायला लागलेला आहे. आजीला प्रचंड राग आलेला असतो. त्यानंतर पाय धुवून झाल्यावर गुरुजी म्हणतात की या तांदळावर तुम्ही आता तुमच्या बायकोचं नाव लिहायचं आहे. सिद्धू नाव लिहिणारच असतो, तेवढ्यात आजी रागारागाने येते आणि ते ताट पकडते आणि त्याच्यावर भावनाचं नाव ती अवलक्षणा असं टाकते. ते नाव पाहून गुरुजींना आश्चर्य वाटतं. गुरुजी म्हणतात की तुम्ही हे नाव ठेवलेलं आहे तुमच्या नातसुनेचं. त्यावेळेस आजी म्हणते की ही आमची कुणीही लागत नाही, माझ्या नातसुनेचं नाही तर ह्या सिद्धूच्या बायकोचं हे नाव ठेवलेलं आहे. पुढे आजी म्हणते की सिद्धू, तुझ्या नावापुढं चिकटलेला आणि तुझ्या नावापुढं लागलेला अवलक्षणा हा एक बट्टा आहे, बट्टा. ही तुझ्या आयुष्याचं वाटोळं करून टाकणार आहे, तुला ही कधीसुद्धा सुख लागू देणार नाही आहे मुलगी. ही अगोदरच पांढऱ्या पायाची आहे आणि आता हिने माझ्या नातवालासुद्धा गिळून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं काय बाई आजी बोलते आणि भावनाच्या डोळ्यातनं पाणी थांबतच नसतं. त्यानंतर सिद्धू ते तांदळाचं ताट घेतो आणि म्हणतो की भावना मॅडमशी माझं आता नातं जोडले गेलेलं आहे, त्यामुळे त्यांचं नाव बदलण्याचा अधिकार आता फक्त मलाच आहे. आणि मग सिद्धू त्या तांदळावर भावना हे नाव लिहितो. हे नाव पाहून भावनाला खूप बरं वाटतं की आणि आमचं नाव, माझं नाव बदललेलं नाही, किती हा माझ्या मनाची काळजी घेतो. आता काय सिद्धू आणि भावनाचा गाडेपाटलांच्या घरामध्ये कसा टिकाव लागणार आहे. भावनाला खूप टेन्शन आलेलं आहे, पण सिद्धूची साथ आहे.